आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नक्षलवाद्यांच्या पॉलिट ब्युरोचा महत्त्वाचा सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती याच्यासह एकसष्ट नक्षली अतिरेक्यांचं गडचिरोली इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण. सरकारने नक्षलवादाविरुद्ध उभारलेला लढा निर्णायक पद्धतीने समाप्तीकडे चालला असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मतदार यादीतल्या त्रुटी दूर होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलाव्यात अशी विरोधी पक्षांची निवडणूक आयोगाकडे मागणी. माजी राष्ट्रपती दिवंगत डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त राज्यात वाचन प्रेरणा दिन साजरा. आणि गोव्याचे माजी मुख्यमंत्री रवी नाईक यांचं निधन. नक्षलवाद्यांच्या पॉलिट ब्युरोचा महत्त्वाचा सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती याच्यासह एकसष्ट नक्षली अतिरेक्यांनी आज गडचिरोली इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत रीतसर आत्मसमर्पण केलं. दोन हजार चौदापासून राज्यात आपल्या सरकारने नक्षलवादाविरुद्ध उभारलेला लढा आज निर्णायक पद्धतीने समाप्तीकडे चालला आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
मागच्या काळातल्या आत्मसमर्पणांमुळे उत्तर गडचिरोलीतला माओवाद आपण पूर्ण समाप्त केला होता. आज दक्षिण गडचिरोलीतला माओवाद देखील आपण जवळपास समाप्त केलेला आहे. आता फक्त कंपनी टेन याचे बोटावर मोजण्या इतके आठ दहा लोक अजून बाकी आहेत. आम्हाला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये ते देखील आता आत्मसमर्पण करतील, कारण त्यांच्याकडे कोणी नेता उरलेला नाही. त्यामुळे एक प्रकारे आज आपण गडचिरोलीतला माओवाद समाप्तीपर्यंत आणलेला आहे आणि गृहमंत्र्यांनी जे उद्दिष्ट ठेवलं होतं मार्च दोन हजार सव्वीसचं, त्याच्या आधीच MAHARASHTRA ने हे उद्दिष्ट पूर्ण केलं आहे.
ऐकूया याविषयी अधिक माहिती आमच्या गडचिरोली वार्ताहराकडून.
माओवादी कम्युनिस्ट पक्षाचा केंद्रीय समिती सदस्य तथा पॉलिट ब्युरो सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती आणि दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीच्या सदस्यांसह एकूण एकसष्ट नक्षल्यांनी आज गडचिरोली इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे आत्मसमर्पण केलं. भूपतीसारख्या नक्षल चळवळीला बौद्धिक ताकद देणाऱ्या मोठ्या कॅडरनं आत्मसमर्पण करणं ही ऐतिहासिक गोष्ट आहे. त्याच्या आत्मसमर्पणामुळे माओवादी चळवळीच्या समाप्तीचा चॅप्टर लिहिण्याची सुरुवात गडचिरोलीतून झाल्याचा अभिमान आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. भविष्यात छत्तीसगडमधील माओवादी आत्मसमर्पण करतील तेव्हा रेड कॉरिडॉरमधील माओवाद संपुष्टात येईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. संवैधानिक व्यवस्था आपणास न्याय देऊ शकत नाही असं वाटल्यानं पंचेचाळीस वर्षांपूर्वी भूपतीसारख्या सुशिक्षित तरुणांनी शस्त्र हातात घेऊन जंगलातून राज्य चालवून न्याय देण्याची भाषा केली. त्यांच्या स्वप्नाला अनेक तरुण तरुणी भुलले, परंतु एवढ्या वर्षांमध्ये हे स्वप्न पूर्ण न झाल्यानं भ्रमनिरास होऊन आता सर्वजण संविधानाच्या मार्गाने जीवन जगण्यासाठी आत्मसमर्पण करीत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वात नक्षलवादाचा समूळ उच्चाटन करण्याची रणनीती यशस्वी ठरत आहे, असं सांगून मुख्यमंत्र्यांनी आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षल्यांना लॉयड मेटल सारख्या कंपन्यांमध्ये प्रशिक्षण देऊन नोकऱ्या दिल्या जातील असं आश्वासन दिलं. या प्रसंगी मुख्यमंत्र्यांनी गडचिरोली पोलीस दलाला एक कोटी रुपयांचं बक्षीसही जाहीर केलं. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी गडचिरोलीहून जयंत निमगडे.
या आत्मसमर्पणावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नक्षलवाद्यांना संविधानाची प्रत भेट देण्यात आली. तसंच फेब्रुवारी महिन्यात आत्मसमर्पण केलेल्या दोन नक्षलवाद्यांना पुनर्वसनासाठी प्रातिनिधिक स्वरूपात प्रत्येकी अडीच लाख रुपयांचे धनादेश मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देण्यात आले. छत्तीसगडमध्ये सुकमा इथं पन्नास लाखांचं बक्षीस लागलेल्या सत्तावीस नक्षल्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यात पीएलजीए बटालियन क्रमांक एकमध्ये सक्रिय दोन कट्टर माओवाद्यांचा समावेश असल्याचं सुकमाच्या पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. मतदार यादीतल्या त्रुटी दूर होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलाव्यात अशी मागणी महाविकास आघाडी आणि काही पक्षांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. विविध विरोधी पक्षांच्या प्रतिनिधीमंडळाची आज MUMBI त निवडणूक आयोगाबरोबर चर्चा झाली. त्यानंतर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या विधानसभा मतदारसंघाच्या यादीतल्या त्रुटी दूर कराव्यात, व्हीव्हीपॅटचा वापर करावा आदी मागण्या विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाकडे केल्या आहेत. यावर या मागण्यांचा सकारात्मक विचार करू असं आश्वासन निवडणूक आयोगानं दिल्याचं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर करण्यात येणार नाही, मतदानाचं सीसीटीव्ही फुटेज दाखवलं जात नाहीत, मतदार याद्या विरोधी पक्षांना दाखवल्या जात नाहीत, त्यामुळे निवडणूक आयोग हा कठपुतळी म्हणून काम करत असून हा आयोगाचा भ्रष्टाचार असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली. यावेळी राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी मतदार यादीतल्या काही त्रुटी माध्यमांसमोर दाखवल्या. एकाच घरामध्ये हजारो मतदार असणं, अनेक घरांना क्रमांक नसणं, एकाच मतदाराचं नाव अनेक ठिकाणी असणं, वयाच्या नोंदीत घोळ असे अशी उदाहरणं पाटील यांनी माध्यमांसमोर वाचून दाखवली. निवडणूक आयोगाचं संकेतस्थळ दुसरंच कुणीतरी हाताळत असल्याचा आरोप पाटील यांनी यावेळी केला. निवडणूक आयोगाच्या उत्तरानं आपलं समाधान झालं नसून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जाणं योग्य नाही असं CONGRESS नेते बाळासाहेब थोरात म्हणाले. निकोप निवडणूक लोकांचा अधिकार असून त्यात हस्तक्षेप करणं योग्य नाही असंही ते म्हणाले. राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग टोलवाटोलवी करत असल्याची टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली. यावेळी राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत पाटील, CONGRESS नेते विजय वडेट्टीवार, शेकापचे नेते जयंत पाटील, माकपचे नेते अजित नवले, भाकपचे सुभाष लांडे उपस्थित होते. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या विधानसभा मतदारसंघांच्या यादीत नव्यानं नावं समाविष्ट करणं अथवा वगळणं किंवा अन्य बदल करण्याचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नसल्याचं MAHARASHTRA राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी काल स्पष्ट केलं.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतरत्न आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. डॉक्टर कलाम हे द्रष्टे वैज्ञानिक, प्रेरणादायी नेते आणि देशभक्त होते. त्यांनी संरक्षण आणि विज्ञान क्षेत्रात तसंच युवक सक्षमीकरणासाठी अथक प्रयत्न केले आणि देशाला आत्मनिर्भरतेच्या मार्गावर आणलं, असं उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. डॉक्टर कलाम यांच्या स्वप्नातल्या बलशाली, आत्मनिर्भर आणि दयाशील भारताच्या निर्मितीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू, असं प्रधानमंत्री मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. डॉक्टर कलाम यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त MUMBAI त राजभवनातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मराठी पुस्तकांमधले लेख वाचले तसंच काव्यवाचन सादर केलं. मंत्रालयात अनेक सरकारी अधिकाऱ्यांनी डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि फुलं अर्पण करून अभिवादन केलं. परभणी जिल्ह्यात कातनेश्वरच्या जिल्हा परिषद शाळेत वाचन स्पर्धा घेण्यात आली. सर्वात जास्त पुस्तकं वाचणाऱ्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन गौरव करण्यात आला. सांगली जिल्ह्यात ऐतिहासिक संदर्भ मूल्य असलेल्या ग्रंथांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. तसंच वाचन प्रेरणा दिनानिमित्त सलग बारा तास वाचनाचा उपक्रम राबवण्यात येत आहे. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी मनुज जिंदल आणि इतर वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांनी डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यात चारचाकी गाड्यांच्या विक्रीत चार टक्के वाढ झाली आहे. दुचाकींची विक्री सात टक्के वाढली असल्याचं Society of Indian Automobile Manufacturers या वाहन उत्पादक संघटनेच्या अहवालात म्हटलं आहे. या महिन्यात तीन लाख बहात्तर हजार चारशे अठ्ठावन्न चारचाकी गाड्या विकल्या गेल्या, तर एकवीस लाख साठ हजार आठशे एकोणनव्वद दुचाकी वाहनं विकली गेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAI तून विमानाने सोलापूरमध्ये स्वतः प्रवास करून या विमानसेवेचा प्रारंभ केला. आजपासून सोलापूर ते MUMBAI आणि सोलापूर ते गोवा ही विमानसेवा आता सातत्याने सुरू राहणार असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि कृषीमंत्री रवी नाईक यांचं आज पहाटे गोव्यात फोंडा इथं हृदयविकारानं निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. गोवा राज्य सरकारने तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केला आहे. रवी नाईक यांनी एकोणीसशे एक्याण्णवमध्ये पहिल्यांदा गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतली. त्यांनी सुमारे अठ्ठावीस महिने हे पद सांभाळलं. त्यानंतर पुन्हा एकदा एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्येही ते मुख्यमंत्री झाले होते. दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी फोंडा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकली माफ करा लढवली आणि भाजपसाठी हा मतदारसंघ पहिल्यांदा जिंकून दिला. त्यानंतर ते सावंत यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. नक्षलवाद्यांच्या पॉलिट ब्युरोचा महत्त्वाचा सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती याच्यासह एकसष्ट नक्षली अतिरेक्यांचं गडचिरोली इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण. सरकारने नक्षलवादाविरुद्ध उभारलेला लढा निर्णायक पद्धतीने समाप्तीकडे चालला असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मतदार यादीतल्या त्रुटी दूर होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलाव्यात अशी विरोधी पक्षांची निवडणूक आयोगाकडे मागणी. माजी राष्ट्रपती दिवंगत डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त राज्यात वाचन प्रेरणा दिन साजरा. आणि गोव्याचे माजी मुख्यमंत्री रवी नाईक यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.